मी अल्पेश बजरंग ओतारी, इचलकरंजी. माझ्या कवितेचं शीर्षक आहे काय असे घडावे. तर शेवटच्या घटकी माझ्या काही असे घडावे की आठवणींच्या तोरणांनी प्राण माझे सजावे. शेवटच्या घटकी माझ्या काही असे घडावे की आठवणींच्या तोरणांनी प्राण माझे सजावे. सांजलेल्या अंगणी माझ्या सडाश्रूंचा पडावा, सांजलेल्या अंगणी माझ्या सडाश्रूंचा पडावा, दाटलेल्या भावनांना किनारा आसवांचा मिळावा. स्तब्ध झाल्या मस्तकी माझ्या हात ममतेचे फिरावे, स्तब्ध झाल्या मस्तकी माझ्या हात ममतेचे फिरावे. शेवटचे ते ओरडणे तिचे मी तिच्या ओंजळीत झेलावे. शेवटचे ते ओरडणे तिचे मी तिच्या ओंजळीत झेलावे. मुखवट्यातल्या बापालाही असतात कैक भाव, मुखवट्यातल्या बापालाही असतात कैक भाव, त्या टिपूंनी भिजूनी तव मोकळीक पाहावे, त्या टिपूंनी भिजूनी तव मोकळीक पाहावे. बंधनातले धागे सारे एका मिठीत बांधून यावे, बंधनातले धागे सारे एका मिठीत बांधून यावे. गहिवरल्या त्या स्वरांनी प्रतिमातृत्व मज स्मरावे, गहिवरल्या त्या स्वरांनी प्रतिमातृत्व मज स्मरावे. अवखळत्या नात्याने आजवर लपविले कित्येक कावे, अवखळत्या नात्याने आजवर लपविले कित्येक कावे. त्या डावातील एक गडीला अलगद त्याने निरोप द्यावे, त्या डावातील एक गडीला अलगद त्याने निरोप द्यावे. बोळक्यामधुनी किलबिलणारे स्वर ते पुन्हा जुळून यावे, बोळक्यामधुनी किलबिलणारे स्वर ते पुन्हा जुळून यावे. विरघळणाऱ्या त्या बोलांनी, विरघळणाऱ्या त्या बोलांनी पितृत्वाला विराम द्यावे, विरघळणाऱ्या त्या बोलांनी पितृत्वाला विराम द्यावे. मळवटलेल्या सतीला मग सप्तपदीचे भान यावे, मळवटलेल्या सतीला मग सप्तपदी पदीचे भान यावे. कांतेने मग सत्याला तव हऱ्या चुड्याचे दान द्यावे, कांतेने मग सत्याला तव हऱ्या चुड्याचे दान द्यावे. शेवटचे ते चार खांदे, शेवटचे ते चार खांदे माझ्या दौलतीचे असावे, शेवटचे ते चार खांदे माझ्या दौलतीचे असावे. मैत्रीचा तो सुंदर शेवट भिजल्या नेत्रांनी करावे, मैत्रीचा तो सुंदर शेवट भिजल्या नेत्रांनी पहावे. शेवटच्या घटकी माझ्या काही असे घडावे.
की शेवटच्या घटकी माझ्या काही असे घडावे, की माझ्यातले सारे मीपण माझ्या तोंडावरी हसावे. माझ्यातले सारे मीपण माझ्या तोंडावरी हसावे. काय मिळवले काय हरवले याचे उकल मज उमगावे. काय मिळवले काय हरवले याचे उकल मज उमगावे. मृत्यूच्या त्या राखेतून मज जन्माचे गमक रुचावे. शेवटच्या घटकी माझ्या काही असे घडावे.